नमस्कार मंडळी, एक अतिशय खळबळजनक बातमी सध्या समोर येते आहे. विवाहित पुजारी आणि त्याचे एका TV सिरियलमध्ये अभिनेत्री असलेल्या महिलेसोबत, हिरोईनसोबत संबंध होते, अनैतिक संबंध होते. त्यांचं प्रेम फुललं, गर्भपात केला आणि नंतर अतिशय विदारक पद्धतीने तिला संपवण्यात आलेला आहे. तर विवाहित पुजारी आणि TV अभिनेत्रीचे अनैतिक संबंध, मंदिरामध्ये प्रेम फुललं आणि गर्भपात करून तिला संपवलं. सेप्टिक टँकमध्ये मृतदेह लपवल्याची घटना घडली आहे. मंडळी, पोलीस तपासादरम्यान कुरुंगतीच्या मित्रांशी संपर्क साधला असता ती शमशाबादला आली आणि ती शमशाबादला आली नसल्याचं समोर आलं. अशा स्थितीत पोलिसांचा सगळा संशय पुजाऱ्यावर जडला. काय आहे संपूर्ण प्रकरण बघूयात आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi एक्सप्रेसवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. कुरुंगती अप्सरा ही TV अभिनेत्री होती. तिच्या पहिल्या पतीने आत्महत्या केली होती. या धक्क्यातून सावरून तिला आयुष्य नव्याने सुरू करायचं होतं. पण एक दिवशी ती अचानक बेपत्ता झाली. ती तिच्या मैत्रिणींसोबत कोइंबत्तूरला निघणार होती. ती घरून निघाली होती, पण ना ती तिच्या मैत्रिणींपर्यंत पोहोचली ना घरी पोहोचली. काही दिवसांनी तिचा मृतदेह सरकारी कार्यालयाजवळच्या सेप्टिक टँकमध्ये सापडला. चेहरा वाईटरित्या चिरडला होता. 4 जून 2023 रोजी कुरंगतीने मैत्रिणींसोबत कोइंबत्तूर येथील भद्राचलम या ठिकाणी जाण्याचा प्लॅन केला होता. रात्री उशिरा घरातून निघायचं होतं, तेव्हा तिने शेजारी राहणाऱ्या आयगरी साई कृष्णाला बसमध्ये जाण्यासाठी मदत मागितली. अय्यागिरी हा हैदराबादच्या सरूर नगर येथील बंगारू मियानसमा मंदिराचा पुजारी होता. कुरुंगती ही रोज आई अरुणासोबत देवळात जात होती. अशा स्थितीत ती पुजारी आयंगिरीशी चांगले संवाद साधत होती. तिची आई देखील त्या पुजाऱ्याला आपल्या भावाप्रमाणे मानत होती. रात्री उशिरा 10:30च्या सुमारास कुरुंगती ही अय्यंगिरीसोबत घरातून बाहेर पडली. ती अनेकदा तिच्या मैत्रिणींसोबत जात असे, त्यामुळे आईला फारशी काळजी नव्हती वाटत. दुसऱ्या दिवशी सकाळी आईने फोन केला असता नंबर बंद लागला. तिला काळजी वाटू लागल्यावर ती घाबरत मंदिराच्या पुजाऱ्याकडे गेली. पुजारी याने सांगितलं की तो रात्री उशिरा मित्रांसोबत तिला कुरुंगतीला त्यांनी सोडलं आणि घरी परतला. ती बसने नाही तर कारने निघाल्याचं त्याने सांगितलं. हे ऐकून आई थोडीशी अस्वस्थ झाली. त्यांनी पुजाऱ्याला वारंवार विचारलं की जर कुरुंगती बसऐवजी कार घेऊन जाण्याचा विचार करत होती तर लगेच फोन करून तिने माहिती का दिली नाही? आणि असं उत्तर मिळालं की तो घाईघाईने परतला आणि फोन करायला विसरला. 4 जून रोजी कुरुंगतीची आई अरुणा आणि पुजारी अयंगेरी यांनी शोध सुरू ठेवला.
तो नंबर सतत बंद येत होता. जो कुरुंगतीचा नंबर होता तो बंद येत होता. कोणतीही तिच्याबद्दलची माहिती बातमी मिळत नव्हती. 5 जून रोजी कंटाळून त्यांनी आपल्या मुलीच्या हरवल्याची तक्रार नोंदवण्याचा निर्णय घेतला. शेजारी पाजारी सगळे व्यथित झालेले होते. या सगळ्या दरम्यान पुजाऱ्याने देखील सगळ्या गोष्टींमध्ये मदत केली आणि त्यांच्यासोबत तो थांबला देखील. राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ पोलीस ठाणे त्याने गाठले, कारण कुरुंगतीला शेवटच्या वेळी पाहिलेला पुजारी हाच शेवटचा माणूस होता. त्यामुळे त्याच्या जबाबावरून तपास सुरू करण्यात आला. पुजाऱ्याच्या म्हणण्यानुसार तो तिला आपली भाची मानत होता. तिची आई मंदिरात जात होती, त्यामुळे तो तिला बहीण मानायचा आणि बहिणीचा दर्जा त्या पुजाऱ्याने तिच्या आईला दिलेला होता. 3 जून रोजीच्या रात्री 10:30 वाजता त्याने त्या मुलीला घेऊन शमशाबाद येथे तिच्या मैत्रिणींकडे सोडले. तेव्हापासून तिचा फोन बंद लागत होता. पोलीस तपासाच्या दरम्यान त्या मुलीच्या मित्रांशी संपर्क साधला असता ती शमशाबादला आली नसल्याचं समोर आलं. अशा स्थितीत पोलिसांचा सगळा संशय पुजाऱ्यावर पडला. या संशयाने निश्चित संशयाचं रूपांतर पोलिसांनी हळूहळू या तपासादरम्यान आपले सगळे अस्त्र फिरवले आणि सरूर नगर ते शमशाबाद या 21 किलोमीटर अंतरावरील सगळे CCTV footage scan करायला त्यांनी सुरुवात केली. फुटेजमध्ये धक्कादायक खुलासे समोर आले. पुजाऱ्याने त्या मुलीला सोडलं नसल्याचं लक्षात आलं. तक्रार दाखल करणारा पुजारीच हा खुनी निघाला. तो कसा निघाला, तो शोध कसा लावला हे मात्र इंटरेस्टिंग आहे. काही दिवसानंतर त्याला अटक झाली. त्याने पुन्हा पुन्हा आपलं म्हणणं बदलायला सुरुवात केली. त्याने गुन्ह्याची कबुली दिली तेव्हा काही तास उलटले होते. पुजाऱ्याची कबुली ऐकून सर्वजण थक्क झाले. त्याच्या कबुलीनुसार तो त्या मुलीला घेऊन निघाला होता. वाटेत तिला झोप येऊ लागल्यावर त्याने गाडीच्या डॅशबोर्डवर तिचं डोकं आपटलं. त्या मुलीने बचावासाठी प्रचंड आरडाओरड केली, पण त्याने गाडीत ठेवलेल्या जाड दगडाने तिचा चेहरा ठेचून टाकला होता. त्या मुलीने त्याच्या हत्येचा कट त्या मुलीच्या याने आधीच रचलेला होता. खून केल्यानंतर पुजाऱ्याने त्या मुलीचा मृतदेह कारच्या कव्हरने झाकून गाडीच्या डिक्कीत टाकला. घरी परतल्यानंतर कार पार्किंगमध्ये उभी केली. ज्या दिवशी तो कुरुंगतीच्या आईसोबत तिच्या शोधात इकडे तिकडे भटकत होता तेव्हा मृतदेह त्या गाडीतच पडलेला होता. तो कधी ना कधी घरी परतायचा आणि रूम फ्रेशनर शिंपडून निघून जायचा. एका बाजूला शोध घेण्याचे नाटक करायचा तर दुसरीकडे मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्याने काम सुरू केलं होतं. अखेर 5 जूनच्या रात्री स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवल्यानंतर पुजाऱ्याने त्याचे घर व मंदिराजवळील शासकीय विभागीय महसूल कार्यालयाजवळच्या सेप्टिक टँकमध्ये मृतदेह फेकून दिला. त्या ठिकाणी कोणी ये जा करत नव्हतं, त्यामुळे मृतदेह लपवणं त्याच्यासाठी खूप सोपं होतं.
काही दिवसानंतर कुजलेल्या मृतदेहाचा वास येऊ लागल्याने आजूबाजूंच्या लोकांकडे दुर्गंधी येत असल्याची तक्रार त्यांनी केली आणि सेप्टिक टँकला सील करून घेतलं. एकीकडे पुजारी अयंगिरी कुरुंगटी शोधण्याचं नाटक करत राहिला, तर दुसरीकडे त्याने ते सेप्टिक टँक सील करून तो मृतदेह सडण्यासाठी सोडला होता. आपल्या दैनंदिन जीवनात तो इतका व्यस्त राहत होता की त्याच्यावर संशय घ्यायचा वावच उरत नव्हता. पण CCTV footage समोर आल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पुजारी साई कृष्ण हा गेल्या अनेक दिवसापासून या मुलीच्या हत्येचा कट रचत होता. त्याने गुगलवर अनेक वेळा हत्येच्या पद्धती शोधल्या होत्या. मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची आणि ती कशी जतन करायची हेही त्याने पाहिलं होतं. त्या पुजाऱ्याने हत्येसाठी दिलेलं कारण पोलिसांसमोर दोन्ही कुटुंबियांनाही धक्का बसला ते ऐकून. त्याने सांगितलं की 2023च्या सुरुवातीला ती मुलगी मंदिरात वारंवार येत होती. काही छोट्याशा गप्पांमधनं सुरू झालेली ही मैत्री प्रेमात बदलली. तर जगासमोर तो तिला भाची म्हणून हाक मारायचा. दोघांनी अनेकदा समाज आणि कुटुंबापासून लपून एकत्र वेळ घालवला. अनेक वेळा दोघेही कुटुंबाला खोटे बोलून शहराच्या बाहेरही गेले. ते गुजरातमधील सोमनाथ, द्वारका अशा मंदिरातही गेले. ती मुलगी 2023मध्ये गरोदर राहिली होती. या काळात ती त्या पुजाऱ्यावरती लग्नासाठी दबाव आणत होते, पण त्याला ते नातं लोकांपासून लपवायचं होतं. कारण म्हणजे तो आधीच विवाहित होता आणि त्याला 2 मुलं देखील होती. त्याने त्या मुलीला फूस लावून तिचा गर्भपात करून घ्यायला सांगितलं. यावेळी पुजाऱ्याने पत्नीला सांगितलं होतं की एके दिवशी ती मुलगी मंदिरात बेशुद्ध पडली होती म्हणून तिला रुग्णालयात नेलं. गर्भपातानंतर त्या मुलीला सतत लग्नाबाबत ती बोलत होती. पुजाऱ्याने आपली पहिली पत्नी आणि मुले सोडण्यास नकार दिल्यावर त्या मुलीने त्याला धमकी द्यायला सुरुवात केली. जर त्याने तिच्याशी लग्न केलं नाही तर ती समाजासमोर संपूर्ण सत्य उघडं करेल अशी धमकी ती मुलगी त्याला देऊ लागली आणि या भीतीने पुजाऱ्याने त्या मुलीचा हत्येचा कट रचला. आणि अशी ही अतिशय इंटरेस्टिंग माहिती सध्या समोर आली आहे. या सगळ्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.